सोलापुरात I T park सुरू व्हावे, शासनाचे नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय पूर्व भागात सुरू करावे यासह शहर विकासाच्या तेरा कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः मंजूर करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची विकास कामांबाबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली. या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहरातील बुद्धिमान तरुण शहराबाहेर जाणे रोखण्याकरता उद्योजकांच्या मदतीने सोलापुरात I T park सुरू व्हावे, पूर्व भागात कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्यांच्या सोयीसाठी शासनाचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करावे, सोलापूर शहरातील भटक्या विमुक्त जातींसाठी चाळीस हजार घरकुलांची योजना सुरू करावी, मुंबई आणि तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू व्हावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या साडेआठशे कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेचा कार्यारंभ आदेश काढण्यात यावा, शंभर ई बस सुरू कराव्यात, सोलापूर शहराच्या विकासासाठी बी टू रद्द करावा, सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करावे अशा मागण्या मांडत आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर विकासाच्या दृष्टीने चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या विकासाकरता जनतेला दिलेल्या शब्दाप्रमाणे अंमलबजावणी करण्यास प्रारंभ केला आहे. सोलापूर शहराच्या विकासाकरता विधानसभा सदस्य या नात्याने मी केलेल्या मागण्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित मंजुरी दिल्याबद्दल सोलापूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार, असे देवेंद्र कोठे म्हणाले. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य उपस्थित होते.